फायनलचा निकाल, सात गाड्या फायनलसाठी पळाल्या, त्या सात गाड्यांचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. आजच्या मैदानातील सात नंबरचा मानकरी सातवा क्रमांक पटकावला. तास क्रमांक चार मधून धावलेली गाडी सागर शेठ घाडगे विटा, शरद ड्रायव्हर लिंब या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सागर शेठ गाडगे विटा, शरद ड्रायव्हर लिंब यांचा राजा पळाला आणि याबरोबर पळाला संजय पवार, सतीश पवार चिपळूण आणि वैभव कंसे पाटील शेनोलीकरांचा विराट. विराट आणि राजाच्या अंगापूरकरांच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी ठरले.
सहा नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक सहा मधून धावली गाडी हेमचंद देशमुख, गणेश देशमुख, महेश ड्रायव्हर अपसिंगे या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. हेमचंद्र देशमुख, गणेश देशमुख, महेश ड्रायव्हर अपसिंगे आणि भैया पैलवान सातारा यांचा पळाला हिराने. त्याच्याबरोबर पळाला स्वामी अतुल इंजेकर पालीकरांचा मल्हार. मल्हार आणि हिऱ्या आजच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी ठरले.
पाचवा क्रमांक पटकावला. श्री भद्रोत्सवानिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील पाच नंबरचा मानकरी तास क्रमांक एक मधून धावलेली गाडी आई नवलादेव प्रसन्न शिवप्रेमी सरकार ग्रुप लासूरने या गाडीचा पाचवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. सुंदर मुंडा ग्रुप चिंचवली गोवे, संदेश सेठ पाटील, समीर रमेश पाटील, संदीप चव्हाण लासुरणारी शिवप्रेमी सरकार ग्रुप लासुर्णेकरांचा पब्लिकचा बादशाह शाहीर पळाला. त्याच्याबरोबर पळाला राकेश सुतार कासार आंबोली मुळशी पुणे आणि हिंदकेसरी वशा बादशाह ग्रुप कुमटे शिवांश पप्पूशेठ जगदाळे कुमटेकरांचा या ठिकाणी पळाला वजीर. वजीर आणि शाहीर आजच्या अंगापूरकरांच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी ठरले.
चार नंबरचा मानकरी चौथा क्रमांक पटकावला. तास क्रमांक सात मधून धावली गाडी साखरगड निवासिनी fans club eleven fans eleven Satara Kinvi या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर गाडी पळाली. स्वरा किरण यादव, मयूर शेठ भोसले, शुभम भैया भोसले आणि सोनू शेठ भोसले किनीकरांचा रायबा पळाला आणि याबरोबर पळाला राजू शेठ भोसले धामनेरकरांचा स्वराज आठशे पंचावन्न. ते आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाचे मानकरी ठरले.
सुंदर असं मैदान आणि या मैदानातील तीन नंबरचा मानकरी तिसरा क्रमांक पटकावला. तास क्रमांक पाच मधून धावली गाडी ओम साईराम प्रसन्न स्वर्गीय पंढरशेठ फडके दादा सरकार विगर पनवेल सदाशिवगड या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. ओम साईराम प्रसन्न स्वर्गीय पंढरीशेठ जगन फडके दादा सरकार विगर पनवेल सदाशिवगड या नावावरती या ठिकाणी नशीब आजमावलं. शौर्यजित रोहन या बर्गे कोरेगाव, राजू पाटील वाटेगाव आणि अक्षय शिवाजी मोरे गोडोली सातारा यांचा पळाला राजधानी एक्सप्रेस बर्मा आणि याबरोबर पळाला मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, स्वामी साई सचिन शेठ गरत कला ओले आणि संतोष शेठ साळुंके यांचा बकासूर. बकासूर आणि बलमा आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले.
भद्रासा निमित्त आयोजित केलेल्या अंगापूरकरांच्या मैदानातील दोन नंबरचा मान पटकावला.
तास क्रमांक दोन मधून धावली गाडी शंभू महादेव प्रसन्न श्रद्धा मदन पैलवान रेठरे बुद्रुक या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. शंभू महादेव प्रसन्न श्रद्धा मदन पहलवान रेठरे बुद्रुक, आनंद आप्पा रेठरेकरांचा राजा पळाला. याबरोबर पळाला पप्पेशेठ गायकवाड रायगाव, साई आस्था हर्षल बुलाले रायगाव आणि मयूर राजगुडे यांचा वजीर. वजीर आणि राजा आजच्या अंगापूरकरांच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी.
सुंदर असं मैदान आणि या मैदानातला एक नंबरचा मान पटकावला. बऱ्याच दिवसाच्या विश्रांतीनंतर आजच्या मैदानातील एक नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक तीन मधून धावली गाडी श्री शिव शिवशंभू प्रसन्न कैलासवासी शशिकांत महादेव घरात वरचे ओवले, सरपंच रामदास कनसे लिंबाचीवाडी या गाडीचा पहिला क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. शिवशंभू प्रसन्न कैलासवासी शशिकांत महादेव घरत वरचे ओले, सरपंच रामदास कंसे लिंबाचीवाडी या नावावरती या ठिकाणी नशीब आजमावलं. जीवन ड्रायव्हर निनाम, अनिल ड्रायव्हर निनाम आणि दिनेश शेठ गावंड उरणबोरीकरांचा हिंद केसरी सुंदर. तिच्याबरोबर पळाला संजय शेठ गाराळे गाराळेवाडी, सर्जा फॅन्स क्लब गाराळेवाडीकरांचा सर्जा. सर्जा आणि निनामकरांचा सुंदर आजच्या अंगापूरकरांच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं या ठिकाणी मनापासून हार्दिक अभिनंदन.
आता या ठिकाणी.